फसवणूक प्रेमाची. रात्रीचे 11 वाजले होते. प्राजक्ता खिडकीजवळ उभी होती. संपूर्ण घर झोपलं होतं. नवरा अमोल ऑफिसच्या कामात दिवसभर दमून गाढ झोपेत होता. पण प्राजक्ताचे डोळे मात्र मोबाईलच्या स्क्रीनवर खिळलेले होते. "तू भेटणार ना उद्या?" तिनं थरथरत्या आवाजात विचारलं. "हो ग, ऑफिसला न सांगता आपण दोघं थोडं बाहेर फिरूया. तुझ्या डोळ्यातलं हसू पाहिलं की मला जगायला कारण मिळतं." दुसऱ्या बाजूला रोहनचा मऊ आवाज. प्राजक्ता क्षणभर हरवून गेली. लग्नाला 5 वर्षे झाली होती, पण तिच्या संसारातला गोडवा हरवला होता. अमोल चांगला माणूस होता, जबाबदार होता, पण बोलण्यात गोडवा नव्हता, नजरेत ती चमक नव्हती. सगळं काही व्यवस्थित असूनही तिच्या मनात पोकळी होती. त्या पोकळीत रोहननं आपली जागा निर्माण केली होती. सुरुवातीला फक्त ऑफिसमधल्या गप्पा, कॉफी, छोटीशी हसवणूक, पण हळूहळू ती जवळीक वाढत गेली. एका दिवशी ऑफिस टूरदरम्यान प्राजक्तानं प्रथमच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. "मला एवढं आपुलकीनं कुणीच नाही सांभाळलं." तिच्या डोळ्यात पाणी आलं. रोहननं तिच्या केसांवरून हात फिरवत कुजबुजलं, "तू मला मिळालीस, हेच माझं भाग्य आहे." त्या दिवसानंतर त्यांच्या भेटी फक्त कॉफीपुरत्या राहिल्या नाहीत. त्या नात्याने शारीरिक रूप घेतलं. पहिल्यांदा जेव्हा प्राजक्ता त्याच्या फ्लॅटवर गेली, तेव्हा तिच्या अंगावर शहारे आले होते. "हे बरोबर आहे का?" ती घाबरत म्हणाली. "प्रेमाला बरोबर चूक नसते. तू आणि मी, इतकंच पुरेसं आहे," असं म्हणत रोहननं तिला कवटाळलं. त्या रात्री तिनं आयुष्यभराचं पहिलं मोठं पाऊल उचललं. नंतर दिवसेंदिवस ती त्याच्यावर जीव ओवाळून टाकू लागली. नवऱ्याच्या जवळ तिला शून्यता वाटायची, पण रोहनच्या जवळ ती जिवंत वाटायची. पण वेळेनं सगळं बदललं. रोहनचे फोन कमी झाले, मेसेजेस थंड झाले. भेटींच्या निमित्ताने त्याच्या नजरेत उतरणारी उर्मी हळूहळू हरवली. एका दिवशी प्राजक्तानं थेट विचारलं, "रोहन, आपण असं किती दिवस लपून छपून भेटणार? मला खरं सांग, तुला माझ्यासोबत आयुष्य घालवायचं आहे का?" रोहन थोडं हसला. "अगं, एवढं सिरियस का होतेस? मजा आहे, रोमांच आहे, पण लग्न? नाही रे बाबा, मला एवढं मोठं ओझं नको." तो हसत होता, पण प्राजक्ताच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. "म्हणजे हे सगळं फक्त मजा होती?" "हो, अगदी तसं. तू पण फार मनावर घेऊ नकोस. आयुष्यात मजा करायची, झाली की विसरायचं. आणि हो, विसरू नकोस, माझ्याकडे आपले फोटो, मेसेजेस आहेत. कधी काही केलंस तर तुझ्या नवऱ्याला दाखवायला वेळ लागणार नाही." क्षणभर प्राजक्ताच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्याच्यावर तिनं सर्वस्व ओतलं, तोच तिचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याची धमकी देत होता. त्या रात्री ती झोपली नाही. नवरा बाजूला गाढ झोपला होता, पण तिच्या डोक्यात एकच विचार घोंघावत होता, मी काय केलं? मी स्वतःलाच फसवलं. दुसऱ्या दिवशी ती ऑफिसला गेली. रोहन कॉरिडॉरमध्ये भेटला. तो खांदे उडवत म्हणाला, "आज येणार का माझ्या फ्लॅटवर? नाही आलास तर लक्षात ठेव, तुझं खरं चेहरं बाहेर येईल." प्राजक्तानं त्याच्याकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावर अश्रू नव्हते, भीती नव्हती. फक्त एक कठोर निर्धार होता. "रोहन, मला वाटलं तू माझं आयुष्य आहेस. पण खरं तर तू माझा विनाश होतास. आजपासून तुझा नंबर कायमचा डिलीट. फोटो ठेवून घे, दाखवायचं असेल तर दाखव. मी माझ्या नवऱ्याला स्वतःचं सगळं सांगणार आहे." रोहन थक्क झाला. तो किंचाळला, "पागल झाली आहेस का? तुझं आयुष्य संपेल." प्राजक्तानं शांत आवाजात उत्तर दिलं, "नाही रोहन, आयुष्य संपणार नाही. पण तुझा मुखवटा नक्की संपेल."
त्या रात्री तिनं अमोलला सगळं सांगितलं. डोळ्यांत पाणी, ओठ थरथरत होते. मी चूक केली, मी तुला फसवलं. पण आता मी लढायला तयार आहे. शिक्षा हवी असेल तर दे, पण मी पुन्हा कोसळणार नाही. अमोल बराच वेळ शांत होता. शेवटी तो म्हणाला, प्राजक्ता, तू मला खरं सांगितलंस, हेच पुरेसं आहे. आयुष्य नव्यानं सुरू करायचं असेल तर मी तुझ्यासोबत आहे. रोहन, त्याचा खेळ लवकरच संपला. ऑफिसमध्येच त्याच्या नाटकांचा पर्दाफाश झाला. स्त्रियांना फसवून वापरणारा तो माणूस सगळ्यांच्या नजरेत उघड झाला. कथेचा शेवट. प्राजक्तानं चूक केली होती, पण सत्य स्वीकारण्याचं धैर्य दाखवलं आणि एक धडा शिकवला. अनैतिक नातं कधीच सुख देत नाही. सुरुवातीला गोड भासणारी मजा शेवटी आयुष्य उद्ध्वस्त करते. खरं प्रेम हे लपून नाही, तर प्रामाणिकपणे जगण्यात असतं. प्राजक्ता अमोलसमोर सगळं कबूल करून बसली होती. क्षणभर तिला वाटलं होतं की आता तिचा संसार संपणार, पण अमोलनं तिला सोडलं नाही. त्याच्या डोळ्यांत वेदना होत्या, पण सोबतच एक प्रचंड सामर्थ्यही होतं. तो म्हणाला, तू माझी चूक कबूल केलीस, हेच तुझं मोठं धैर्य आहे. माणूस चुकतो, पण सत्य बोलायचं धाडस क्वचितच कुणाकडे असतं. आता आपण नव्यानं सुरुवात करूया. त्या रात्री प्राजक्ताला पहिल्यांदाच कळलं, खरं प्रेम हे रोहनच्या गोड बोलण्यात नव्हतं, तर अमोलच्या शांत डोळ्यांत दडलं होतं. हळूहळू प्राजक्ता आपलं आयुष्य परत नीट करू लागली. घरातली जबाबदारी, मुलांचं, हो, तिला एक लहान मुलगा होता, संगोपन आणि अमोलसोबतचं नातं सुधारण्याचा तिचा प्रामाणिक प्रयत्न सुरू झाला. तिनं मोबाईल नंबर बदलला, सोशल मीडियावरून गायब झाली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास पुन्हा उभारू लागली. सकाळी जेव्हा ती नवऱ्यासोबत चहा पीत खिडकीत उभी राहायची, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर आता भीती नव्हती. तिच्या मनात फक्त एक विचार होता, चूक झाली होती, पण आता ती पुन्हा होणार नाही. आता मी माझ्या सत्यात जगणार आहे. दरम्यान रोहनचं आयुष्य कोसळायला लागलं. प्राजक्ताच एकटी नव्हती, त्याच्या जाळ्यात आणखी दोन स्त्रिया होत्या, हे ऑफिसमध्ये उघड झालं. तक्रारी झाल्या, चौकशी सुरू झाली. त्याच्या हाताचे सगळे सत्तेचे दोरे सुटत गेले. काही दिवसांनी प्राजक्ताला कळलं, रोहनची नोकरी गेली आहे. त्याच्या कुटुंबालाही सत्य समजलं आणि त्याला घराबाहेर काढलं. एक संध्याकाळी प्राजक्ता मुलाला घेऊन बाजारातून घरी येत होती. एका चाळीच्या कोपऱ्यात तिला ओळखीचा चेहरा दिसला. अस्ताव्यस्त कपडे, डोळ्यांत पोकळपणा, तोच रोहन. तो लटपटत तिच्या समोर आला. प्राजक्ता, मला माफ कर. मी सर्व गमावलं. नोकरी, कुटुंब, प्रतिष्ठा, काही शिल्लक नाही. तूच माझं खरं प्रेम होतंस, पण मी तुला फसवलं. प्राजक्ताच्या मनात एक क्षणासाठी दया दाटून आली, पण लगेच तिचा आत्मा जागा झाला. ती शांतपणे म्हणाली, रोहन, प्रेम कधीच फसवणुकीत नसतं. तू मला शिकवलंस चुकीचा रस्ता किती खोल दरीत नेतो. आता मी तुला माफ करते, पण माझ्या आयुष्यात तुझ्यासाठी जागा नाही. ती मुलाच्या हात धरून पुढे चालू लागली. रोहन तिच्या मागे पाहत उभा राहिला, रिकामा, तुटलेला. घरी परतल्यावर अमोल तिच्या वाट पाहत होता. प्राजक्तानं डोळ्यांत पाणी आणून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. तुझ्यामुळेच मी उभी आहे. तू मला सोडलं नाहीस, म्हणून मी स्वतःला पुन्हा शोधू शकले. अमोलनं तिच्या केसांवरून हात फिरवत म्हटलं, प्रेम म्हणजे फक्त गोड शब्द नव्हेत. प्रेम म्हणजे एकमेकांना माफ करणं, धरून ठेवणं आणि पडल्यावर उचलून उभं करणं. प्राजक्तानं आयुष्य नवं सुरू केलं. रोहन मात्र एक धडा बनून राहिला. स्वार्थी संबंध आयुष्य उद्ध्वस्त करतात, पण प्रामाणिक प्रेम आयुष्य उभं करतो.
संयोग चिन्ह. अनैतिक नात्याचा शेवट कायम विनाशातच होतो, पण खरं प्रेम ते नेहमी उभारून ठेवतं. प्राजक्ता आणि अमोल पुन्हा एकत्र आयुष्य जगू लागले. घरात हास्य परत आलं होतं. मुलाच्या खेळण्यात आता खरी ऊब जाणवू लागली होती. प्राजक्ता रोज देवासमोर दिवा लावताना एकच प्रार्थना करायची, माझं पाऊल पुन्हा कधी चुकीच्या दिशेनं जाऊ नये. अमोल तिचा खरा आधार बनला होता. रोजच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तो तिच्या चेहऱ्यावरचं हसू परत आणायचा. पण दुसऱ्या बाजूला रोहन पूर्णपणे कोसळला होता. नोकरी गेली, घर गमावलं, मित्रांनी तोंड फिरवलं. तो दारूत बुडाला. रात्रभर अंधाऱ्या रस्त्यावर एकटाच फिरत राहायचा. त्याच्या मनात फक्त एकच गोष्ट घोळत होती, मी सगळं गमावलं आणि त्यात प्राजक्ताचं खरं प्रेमसुद्धा. एकदा प्राजक्ता मुलासोबत मंदिरात गेली होती. मंदिराच्या पायऱ्यांवर तिला तो दिसला. फाटके कपडे, डोळे लाल, हातात दारूची बाटली. रोहन. तो तिच्या पायाशी बसला. प्राजक्ता, मला शेवटचं एकदा माफ कर. मी तुझ्यावर प्रेम नाही केलं, मी फक्त तुला वापरलं. आता शिक्षा मिळाली आहे. माझ्याकडे काहीच उरलं नाही. तू पुन्हा मला संधी देशील का? प्राजक्तानं त्याच्याकडे शांतपणे पाहिलं. रोहन, तुला मी आधीच माफ केलं आहे. पण प्रेम आणि विश्वास एकदा मोडला की पुन्हा जोडता येत नाही. माझं आयुष्य आता नव्यानं सुरू झालं आहे तुझ्याशिवाय. आणि मी मागे वळून पाहणार नाही. ती पुढे निघून गेली. रोहन पायऱ्यांवर कोसळून बसला. काही दिवसांनी बातम्यांमध्ये एक छोटा हेडलाईन आला. दारूच्या नशेतून गाडीखाली चिरडून तरुणाचा मृत्यू. फोटोमध्ये चेहरा होता रोहनचा. प्राजक्ताच्या हातून वर्तमानपत्र खाली पडलं. तिला डोळ्यातून अश्रू आले, पण आता ते दुःखाचे नव्हते, तर एक गडद शून्यतेचे होते. अमोलनं तिच्या खांद्यावर हात ठेवला. तो गेला, पण आता तू भूतकाळाच्या सावल्यांत अडकून राहू नकोस. आपलं आयुष्य पुढे आहे. प्राजक्तानं निर्धारानं मान हलवली. हो, आता मी फक्त तुझ्यासोबत, आपल्या मुलासोबतच भविष्य घडवणार आहे. प्राजक्ता देवघरात दिवा लावताना कुजबुजली. अनैतिक नात्याचा शेवट नेहमी विनाशातच होतो. पण खरं प्रेम ते माफ करून जगायला शिकवतं आणि आयुष्याला नवं पहाट देतं. फसवणूक करणारे लोक शेवटी स्वतःच्या जाळ्यात अडकतात. सत्य आणि प्रामाणिक नातं कितीही जखमी झालं तरी ते टिकून राहतं. आयुष्याचं खरं सुख स्वच्छ, प्रामाणिक प्रेमातच आहे.